नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी मार्केटमध्ये भेटतात तसे खारे शेंगदाणे. चला तर मग आपण सुरुवात करून घेऊया. मी इथे एकदम मोठे मोठे असे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे अगदी छान अशी चवही येते आणि छान बनतात सुद्धा. चला आपण सुरुवात करून घेऊया. मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये मी 2 ते 3 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आता आपण हे शेंगदाणे टाकून घेणार आहोत. हे शेंगदाणे असे छान असे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. 8 ते 10 मिनिटे आपण हे शेंगदाणे शिजवून घेणार आहोत. आपल्या पाण्याला आता छान अशी तो उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण शेंगदाण्याला लागेल. तर छान अशी उकळी आलेली आहे आणि आपले शेंगदाणे इथे शिजवून तयार आहेत. तर शेंगदाणे शिजलेले कसे ओळखायचे, तर आपल्या शेंगदाण्यावर अशा शेंगदाण्याच्या सालावरती अशा सुरकुत्या पडतात, त्याच्यावरून ओळखून घ्यायचं की आपले शेंगदाणे शिजलेले आहेत. तर मी आता हे शेंगदाणे इथं एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे, ज्यामुळे आपले शेंगदाणे एकदम कोरडे होतील, पाणी त्याच्यातलं निघून जाईल. बघू शकता मी इथे असे एका चाळणीमध्ये शेंगदाणे काढलेले आहेत. तर हे शेंगदाणे आता आपल्याला एका कपड्यावरती टाकून सुकून घ्यायचे आहेत. तुम्ही फॅनच्या हवेला किंवा बाहेरच्या हवेला हे 10 ते 15 मिनटं शेंगदाणे सुकवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी असे एकदम असे पातळ असे छान वाळू घातलेले आहे, त्याच्यामुळे लवकर हे शेंगदाणे कोरडे होतील. 10 ते 15 मिनिटे आपल्याला हे शेंगदाणे सुकवून घ्यायचे आहेत. चला तर मग तोपर्यंत आपण इथे मी अर्धा किलो असं मीठ घेतलेलं आहे. ते छान असं मी अगोदरच गरम करून घेणार आहे, त्याच्यामुळे आपले हे शेंगदाणे झटकीपट याच्यामध्ये भाजले जातील. आता आपलं मीठ छान असं गरम झालेलं आहे आणि इकडे शेंगदाणेसुद्धा आपले सुकून तयार झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण ह्या मिठात टाकून घेऊया आणि गॅस आपण फुल करूनच हे मीठ गरम करून घेतलेलं होतं. तर जेव्हा आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकतो त्यावेळेस आपला गॅस कमीच असला पाहिजे. एकदम मोठा गॅस करून आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे नाहीत. गॅस कमीच ठेवायचा आहे, फुल गॅसवरती भाजायचे नाही आहेत. तर मस्त असं मीठ आपल्या शेंगदाण्याला लागलेलं आहे. तर छान असे आपल्याला 8 ते 10 मिनटं हे शेंगदाणे असेच मिठामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले शेंगदाण्याने आता मीठ सोडलेलं आहे आणि छान असे खरपूस भाजून तयार झालेले आहेत. तर अगदी झटकीपट 10 मिनिटात हे शेंगदाणे बनवून तयार होतात. अगदी सोपी रेसिपी आहे. तर आपले शेंगदाणे हे तयार आहे. तर हे शेंगदाणे पूर्ण तयार झाले हे कसं ओळखायचं, तर याच्यावरचं जे साल आहे ते बघा कसं अगदी सहजच निघून जात आहे. तर आपले हे शेंगदाणे आता आपण काढून घेणार आहोत आणि राहिलेले शेंगदाणे पण मी याच्यामध्ये परत भाजून घेणार आहे. अगदी झटकीपट आता हे 2 ते 3 मिनिटातच आपले शेंगदाणे भाजून तयार होतात, कारण मीठ खूप गरम झालेलं आहे. तर बघू शकता हेही आपले शेंगदाणे इथे तयार झालेले आहेत. आपण कुठे प्रवासात जर चाललो तर हे शेंगदाणे आपण नक्की सोबत घेऊन जाऊ शकतो. एकदम मार्केटमध्ये भेटतात असे आपले शेंगदाणे बनवून तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.